भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर या ठिकाणाचे दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेले आहेत. भारतीय हवाई दलानं आज मध्यरात्री केलेल्या कारवाईमध्ये अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणांवरती यशस्वी एअर स्ट्राईक केलेला आहे. समोर येत असलेल्या माहितीनुसार भारतानं केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये अनेक दहशतवादी मारले गेलेले आहेत. आता भारतानं केलेल्या या एअर स्ट्राईकमध्ये बहावलपूरमध्ये दोनशेहून अधिक दहशतवादी मारले गेल्याची माहिती समोर येते. मुर्दकेमध्ये एकशे वीसहून अधिक दहशतवादी, मुझफ्फराबादमध्ये एकशे दहा ते एकशे तीस दहशतवादी, कोटलीमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी दहशतवादी, सियालकोट येथे नव्वद ते शंभर दहशतवादी, भिंबर येथे साठहून अधिक दहशतवादी, गुलपूर येथे पंच्याहत्तर ते ऐंशी दहशतवादी, तर चकमरू येथे सत्तर ते ऐंशी दहशतवादी मारले गेल्याची माहिती समोर आलेली आहे. ऑपरेशन सिंदूर हे भारतानं पहलगाममध्ये करण्यात आलेल्या हत्याकांडाला दिलेलं उत्तर आहे. आम्हाला आमच्या संरक्षण दलाचा अभिमान वाटतो, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलेलं आहे. तसेच मोदी सरकार भारतावर आणि भारतीयांवर केलेल्या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देण्यास समर्थ आहे. दहशतवादाला मुळासकट संपवण्यासाठी भारत कटिबद्ध आहे, हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. या विषयाला धरूनच झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री, कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी हा हल्ला का केला गेला यासोबतच त्या सगळ्या हल्ल्याचं ब्रीफिंग सुद्धा केलेलं आहे. तिकडे पाकिस्तानमध्ये मात्र या हल्ल्यानंतर प्रचंड तणाव आहे, त्यांची भंबेरी उडालेलं आहे असं समजतंय. आज आपण माहिती घेऊयात ऑपरेशन सिंदूरवर जगभरातून काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत याची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तान आणि चीनची प्रतिक्रिया काय आहे या हल्ल्यावरती ते सुद्धा आपण बघूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आज झालेल्या प्रेसमध्ये काय झालं ते सांगतो. याआधी झालेल्या दहशतवादी हल्ल्यांचा उल्लेख आणि निषेध करत पहलगाम येथे झालेला हल्ला दंगली भडकवण्यासाठी झाल्याची प्रतिक्रिया परराष्ट्र सचिवांनी दिली. पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी दहशतवादी हल्ला झाला होता हे सुद्धा त्यांनी म्हटलं. टी आर एफनं या हल्ल्याची जबाबदारी घेतल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं आणि हल्ल्यानंतर भारतानं स्वाभाविक रूपात पाकिस्तानसोबतच्या संबंधांवरती काही निर्णय घेतले. मात्र बावीस एप्रिलच्या हल्ल्याच्या अपराध्यांना न्यायाच्या कक्षेत आणण्यासाठीची मागणी भारतामध्ये वाढलेली होती. अतिशय मोजून मापून आणि पूर्ण जबाबदारीनं ही कारवाई करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. भारतामध्ये पाठवल्या जाणाऱ्या संभाव्य दहशतवाद्यांवरती आळा घालण्यासाठी ही कारवाई करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. भारताविरोधात पुढेही हल्ले होणार असून हे थांबवणं आव्हानात्मक ठरणार आहे असा सावधगिरीचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. एक महत्त्वाची बाब त्यांनी स्पष्ट केली. ते म्हणाले की भारताने या हल्ल्यानंतर पाकिस्तानसोबतच्या संबंधांवरती कठोर पावलं उचलली, मात्र त्यानंतर पाकिस्तानने दहशतवादाविरोधात कोणतंही ठोस पाऊल उचललेलं नाही. भारतावर यापुढेही दहशतवादी हल्ले होऊ शकतात, त्याच्यामुळे भारताला कठोर पाऊल उचलणं गरजेचं होतं हे त्यांनी या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्पष्ट केलेलं आहे. तर कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी या संपूर्ण हल्ल्याचं ब्रीफिंग दिलेलं आहे. सात मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजून पाच मिनिटांपासून ते दीड दरम्यान काय झालं याची माहिती देताना कर्नल कुरेशी म्हणाल्या, पहलगाम हल्ल्यामध्ये निष्पापांचा बळी गेल्यानं त्यांना न्याय देण्यासाठी ऑपरेशन सिंदूर लॉन्च करण्यात आलं होतं, ज्या अंतर्गत पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळांवरती लक्ष साधत ते नष्ट करण्यात आले. गेल्या दशकभरापासून पाकिस्तानामध्ये दहशतवादाला खतपाणी घातलं जाते. त्याच्यामध्ये दहशतवाद्यांची भरती, प्रशिक्षण केंद्रांनी लॉन्च पॅड इथे हल्ले करण्यात आलेले आहेत, जो पाकिस्तान आणि पी ओ के या दरम्यानचा पसरलेला भाग आहे. भारतीय सैन्यानं लक्ष्यांची निवड विश्वसनीय गोपनीय सूत्रांच्या मदतीच्या साहाय्याने केलेली, त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे केलेली आहे, जेणेकरून दहशतवादाचा कणा मोडला जाईल अशी माहिती या दोन्ही अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. या हल्ल्यांमध्ये निर्दोष नागरिक आणि सार्वजनिक ठिकाणांना नुकसान पोहोचणार नाही याची काळजी घेण्यात आल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पाकिस्तानामधून नेमक्या काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत ते तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम पाकिस्तानचे पंतप्रधान Shahabaz Sharif यांनी एक्सवरती जी पोस्ट केलेली आहे त्याच्यानुसार ते म्हणतात की पाकिस्तानी भूमीवरती पाच ठिकाणी भ्याड हल्ले करण्यात आले. युद्ध लादणाऱ्या या कृतीचं ठोस प्रत्युत्तर देण्याचा पाकिस्तानला पूर्ण अधिकार आहे आणि हे उत्तर दिलं जाते. पाकिस्तानी सैन्य आणि जनता एकजूट आहे, संपूर्ण देशाचं मनोबल उंचावलेलं आहे असं ते म्हणतात. पुढे जाऊन ते म्हणतात की शत्रू राष्ट्राचा सामना कसा करायचा हे पाकिस्तानी सैन्याला माहिती आहे. महिला आणि मुलांसह नागरिक शहीद झाल्याचं सुद्धा पाकिस्तान म्हणतोय. दुसरीकडे आम्ही भारताच्या या कारवाईचा निषेध करतो. त्यांनी संयुक्त राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन केलेलं आहे आणि भारताच्या या कृतीमुळं दोन अण्वस्त्र संपन्न देश युद्धाच्या उंबरठ्यावरती पोहोचलेले आहेत आणि आम्ही आमची वेळ आणि ठिकाण ठरवून या हल्ल्याला प्रत्युत्तर देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता बघा, मुळामध्ये भारतानं प्रेस कॉन्फरन्समध्ये एक बाब स्पष्ट केलेली आहे, ते म्हणजे हा दहशतवादी हल्ला जो पहलगाम येथे झाला त्याच्यानंतर जवळपास पंधरा दिवस भारताने वाट पाहिली, पण पाकिस्तानने काय केलं तर भारताला चिथावणी दिली, भारतासाठीचे चिथावणीखोर वक्तव्य त्यांनी केली, पण त्यांच्या इथले जे दहशतवादी आहेत, दहशतवादी तळ आहेत त्याच्या विरोधात त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही आणि येणाऱ्या काळामध्ये अजून दहशतवादी हल्ले होऊ शकतात हे लक्षात आल्यानंतर भारतानं ही कारवाई केलेली आहे. आता पाकिस्तानच्या इंटर सर्व्हिसेस पब्लिक रिलेशन्सचे महासंचालक जे आहेत त्यांनी या हल्ल्याला तात्पुरता आनंद असं म्हटलेलं आहे. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याला भारतानं दिलेला प्रतिसाद हा तात्पुरता आनंद असल्याची प्रतिक्रिया लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी दिलेली आहे. ते म्हणतात की याचा बदला कायमस्वरूपाच्या दुःखानं घेतला जाईल. अधिकृत निवेदनात त्यांनी पुढे असं म्हटलेलं आहे की पाकिस्तान स्वतःच्या वेळेनुसार आणि ठरवलेल्या ठिकाणी या हल्ल्याला प्रत्युत्तर देईल आणि भारताच्या हल्ल्याचा संदर्भ देत ते पुढे म्हणतात की या हल्ल्याला अनुत्तरित सोडलं जाणार नाही. भारतानं तीन ठिकाणी हवाई हल्ले केले आहेत, बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबाद. सर्व हल्ले भारताने स्वतःच्या हद्दीतून केलेले आहेत असं त्यांनी त्यांच्या निवेदनात म्हटलेलं आहे. पाकिस्तान स्वतःच्या निवडीच्या वेळी आणि ठिकाणी याचं उत्तर देईल, हे अनुत्तरित राहणार नाही आणि भारताच्या तात्पुरत्या आनंदाची जागा सततच्या दुःखानं घेतली जाईल असं ते त्यांच्या स्टेटमेंटमध्ये म्हणतात.
आता या हल्ल्यासंदर्भात चीननं दिलेली प्रतिक्रिया सुद्धा महत्त्वाची आहे. भारतानं केलेली कारवाई दुर्दैवी असल्याचं चीननं म्हटलेलं आहे. पाकिस्तानला समर्थन देणाऱ्या चीननं नेहमीप्रमाणे रडगाणं गायलेलं आहे. या ठिकाणी चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यानं म्हटलेलं आहे की भारताची आज सकाळी झालेली लष्करी कारवाई दुर्दैवी आहे. सद्यस्थितीबाबत आम्ही चिंतेमध्ये आहोत. भारत आणि पाकिस्तान हे एकमेकांचे शेजारी देश आहेत आणि चीनचेही शेजारी आहेत. चीन सर्व प्रकारच्या दहशतवादाचा विरोध करतो. हे फार महत्त्वाचं स्टेटमेंट आहे. चीन सर्व प्रकारच्या दहशतवादाचा विरोध करतो. दोन्ही देशांनी शांतता आणि स्थैर्याच्या दृष्टीनं विचार करावा, संयम बाळगावा आणि शांतता राखावी आणि परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होईल असं कोणतंही पाऊल उचलू नये असं आम्ही दोघांनाही आवाहन करतो, असं चीननं म्हटलेलं आहे. थोडक्यात काय, असं वाटत होतं की चीन पाकिस्तानची बाजू घेईल वगैरे वगैरे, पण तसं काही झालेलं दिसत नाही. त्यांनी हल्ल्याला फक्त जी लष्करी कारवाई भारताने केलेली आहे त्याला दुर्दैवी म्हटलेलं आहे, पण दहशतवादाचा विरोध मात्र त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. यासोबतच युनायटेड नेशनचे सेक्रेटरी जनरल अँटोनियो गुटेरेस जे आहेत, त्यांचे स्पोक्स पर्सन जे आहेत, यांनी सुद्धा या हल्ल्यासंदर्भात प्रतिक्रिया देताना असं म्हटलेलं आहे की the world cannot afford a military confrontation between India and Pakistan. फ्रान्सचे फॉरेन मिनिस्टर जे आहेत यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. जपानचे चीफ कॅबिनेट सेक्रेटरी योशिहामा हयाशी यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. युनायटेड अरब एमिरेट जे आहेत यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे आणि कुणाचीही प्रतिक्रिया निश्चितपणे भारत विरोधी नाही. सगळ्यात महत्त्वाची प्रतिक्रिया मात्र इस्रायलचे अँबॅसेडर जे आहेत भारतासाठीचे त्यांची आहे. ते असं म्हणतात की Israel supports India's right for self defence. Terrorist should know there is no place to hide from their heinous crimes against the innocent. आणि पुढे त्यांनी हॅशटॅग ऑपरेशन सिंदूर असं लिहिलेलं आहे. थोडक्यात इस्रायलने भारताला या केलेल्या लष्करी कारवाई संदर्भात पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. एकूण जागतिक समर्थन हे भारताच्या बाजूने आहे असं एकूण प्रतिक्रियावरून आपल्याला दिसतंय. भारतावरती पुन्हा हल्ले होतील अशी गुप्त माहिती भारताला मिळालेली होती, त्याच्यामुळे हे कुठेतरी जाऊन रोखणं आवश्यक होतं, ज्याच्यामुळे मध्यरात्री भारतानं कारवाई करत पाकिस्तानच्या कृतीला, पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाच्या कृतीला चोख उत्तर दिलेलं आहे. आणि ही कारवाई अत्यंत महत्त्वाची होती. भारतात अतिरेकी पाठवण्यावरती रोख कुठेतरी जाऊन बसावा, रोख कुठेतरी लागली पाहिजे, याच्यासाठी ही कारवाई केल्याचं भारतानं स्पष्ट केलेलं आहे आणि जागतिक समर्थन भारताच्या बाजूने आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.